CM news इंडियामध्ये सर्वांचं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे क्रीडा सेलचे पुणे शहराचे अध्यक्ष डॉक्टर मदन कोठुळे सर यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा होताना दिसतोय. यावेळी त्यांनी पुस्तकाची तुला देखील केलेली आहे. एक आगळा वेगळा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. चला तर जाणून घेऊया या वाढदिवसी. आत्ता डॉक्टर मदन कोठुळे सर आत्ता आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. काय सांगाल सर, एक आगळा वेगळा वाढदिवस आपण सेलिब्रेट केलेला आहे आणि पुस्तकांची तुला देखील करण्यात आली, काय सांगाल या वाढदिवसाविषयी?
माझे मित्र युवराज दिसले व बाळरंजन फाउंडेशन यांच्या वतीनं ही पुस्तक तुला करण्यात आली आणि सर्व प्रभाग क्रमांक 27मधील पदाधिकारी, त्याचप्रमाणे पद्मश्री शांब मुजुमदार सर आणि सर्व सहकारी माझे उपस्थित होते. माझ्या आयुष्यामधला जो पहिला मित्र होता तो सुद्धा या कार्यक्रमाला आला होता. त्याचप्रमाणे माझा एक मित्र संजीव देशपांडे हा अमेरिकेहून माझ्या वाढदिवसासाठी आलेला आहे. सगळ्यात महत्त्वाची सांगायची गोष्ट अशी की युवराज दिसले असतील, तुमच्या सागर धाडवे असतील किंवा आमचे बाकीचे सहकारी असतील, यांनी खूप कष्ट घेऊन माझा हा वाढदिवस साजरा केलेला आहे. खरं तर मला यावर्षी वाढदिवस साजरा करायचा नव्हता, कारण एक तर गणपती होता, त्याच गौरी होत्या. गौरी गणपती असल्यामुळे आज महिला नाही आहेत, नाही तर मागच्या वाढदिवसाला जवळजवळ 50% महिला हजर होत्या. परंतु अशाही परिस्थितीमध्ये एवढी गर्दी असूनसुद्धा एवढी सगळे मित्रमंडळी आली, त्यांचे मी सगळ्यांचे आभारी आहे आणि त्यांचं असंच प्रेम माझ्यावर असून द्यावं असं मी सगळ्यांना विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
सर्वे सर्वा मुजुमदार सर हे देखील आता डॉक्टर मदन कोठुळे यांच्या वाढदिवसाला आले होते, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. दादा, काय सांगाल, आज आपण इथे आला होता, आज डॉक्टर मदन कोठुळे यांचा वाढदिवस होता, इथे पुस्तक तुला देखील झाली, काय सांगाल?
मदन कोठुळेला मी अनेक वर्षे ओळखतो. तो एक उमदा माणूस आहे आणि बॉक्सिंगला त्याने अनेक पारितोषिके मिळवलेली आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मदननं बॉक्सिंग ह्या तरुण तरुणींना शिकवलेलं आहे. आज जो त्यांचा वाढदिवस आपण साजरा केला तो मला अतिशय वैशिष्ट्यपूर्ण वाटतो, कारण आज जे त्यांची तुला करण्यात आली ती गुळाची ढेप किंवा धान्याचं पोतं याने केलं नाही, परंतु ज्ञानाचा ज्ञानदेवता गणेश याच्या निमित्ताने सध्या महत्त्व सुरू आहे आणि म्हणून तुम्ही त्याची तुला पुस्तकाने केली आणि ती पुस्तकं एका संस्थेला गरीब मुलांच्याकरता देणार आहात, याचा मला खरोखरच अभिमान वाटतो. धन्यवाद.
Thank you. Parag Kalkar sir हे देखील आज डॉक्टर मदन कोठुळे सर यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेते. काय सांगाल सर, आपल्या मित्राला आज शुभेच्छा देण्यासाठी आपण आलेले आहात, काय शुभेच्छा द्याल?
त्यांचं जे सामाजिक क्षेत्रामध्ये आणि क्रीडा क्षेत्रामध्ये जे कार्य आहे ते कार्य मोठ्या प्रमाणावर चालू होते. आज सगळ्यात आनंद एवढ्यासाठी झाला, सकाळी जेव्हा मी त्यांना शुभेच्छेसाठी फोन केला तेव्हा ते म्हणले आज कुठल्याही वस्तू पुष्पगुच्छापेक्षा मी पुस्तकांचं आज दान देणार आहे. त्यामुळे विद्येच्या देवता असलेल्या शहरामध्ये पुस्तकांच्या रूपाने ते यांच्या आजच्या भेटी स्वीकारतायत आणि त्या एका संस्थेला देणार आहेत. मी मनापासून त्यांच्या शुभेच्छा देतो आणि त्यांच्या क्रीडा क्षेत्रामधलं कार्य खूप मोठं आहे, त्या कार्यासाठी मनापासून शुभेच्छा देतो.
मी संजीव देशपांडे.
मी प्रदीप काकडे.
मी चारुदत्त बेलसरे.
मी आप्पा पंडित.
मी माऊली खुडे.
आम्ही सगळे मदन सरांचे लहानपणापासूनचे, अगदी प्राथमिक शाळेपासूनचे मित्र आणि खूप खूप गोष्टी आहेत ज्या प्रत्येक जण सांगू शकेल, पण आता ही आमची दोस्ती इतक्या वर्षानंतर सुद्धा टिकून राहिलेली आहे आणि कायम त्याच्यामध्ये सगळ्यांनीच एकमेकांच्या मदननी त्याच्यामध्ये खूप प्रयत्न केलेले आहेत सगळ्यांना एकत्र ठेवण्यासाठी. आणि आता तो अमेरिकेमध्ये आला तर तेवढ्यात वेळात वेळ काढून तो मला भेटायला येऊन गेला आणि तर मी पण तेच करतो की मी इथे आलो की वेळात वेळ काढून आम्ही सगळेजण, नुसतं मदन आणि मी असंच नाही, आम्ही सगळेच जण शाळेतले अजूनही भेटतो. वाढदिवस करण्यासाठी मुद्दाम 29 तारखेला मुद्दाम मी आलो, म्हणजे ही आजची तारीख सापडू शकेल असं म्हणून.
मदन कोठुळे सर झालेत, पण त्याचा लहानपणापासूनचा जो स्वभाव आहे तो म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे तो सगळ्या लोकांना एकत्र घेतात नाही. दुसरी गोष्ट म्हणजे कधी कुठल्याही ठिकाणी कोणालाही मदत करायला सर्वांच्या आधी मदन कोठुळे हे असणारच. आणि तिसरी गोष्ट मला फार आठवतं ते म्हणजे त्यांनी इतक्या डिग्र्या घेतल्या, पण त्या घेताना इतका शांतपणे तो त्याच वेळेला कार्यरत असायचा राजकीय क्षेत्रामध्ये, सामाजिक क्षेत्रामध्ये, आणि त्याच वेळेला त्याची नोकरी पण चालू होती. खरोखरच हे कौतुकास्पद आहे आम्हा मित्रांना की अशा टाईपचा मित्र आमचा एवढा मोठा झाला आहे. मला खूप त्याचा अभिमान आहे.
डॉक्टर मदन कोठुळे सर यांच्या वाढदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा. मी फ्रेंड्स सर्कल फुटबॉल क्लबच्या वतीने त्यांना आज वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा देतो व त्यांचं क्रीडा क्षेत्रामध्ये अतिशय मोठं योगदान आहे व त्यांचा अतिशय क्रीडा क्षेत्रामध्ये नाव लौकिक आहे. अशा व्यक्तिमत्वाला आज खास आम्ही फ्रेंड्स सर्कल फुटबॉल क्लबचे सर्व सभासद, Bhosale sir, Waghmare sir, Date sir, मी असे सर्वजण त्यांना आज शुभेच्छा देण्यासाठी आलो आहे. तर परत एकदा डॉक्टर मदन कोठुळे सरांना फ्रेंड्स फुटबॉल क्लबच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी नाट्यचित्रकला अकादमीचा अध्यक्ष सूर्यकांत तिवडे आपणासमोर आदरणीय गुरुवर्य डॉक्टर मदन कोठुळे सर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो आहे. कोठुळे सरांबद्दल बोलायचं तर एक दिलदार मनाचा माणूस. वर्षभर अद्वैत क्रीडा केंद्र हे त्यांनी स्थापन केलेल्या संस्थेमार्फत ते दर महिन्याला प्रत्येक कलाकारांचा वाढदिवस साजरा करत असतात. कवी संमेलन, नंतर महिलांचे कार्यक्रम, असे अनेक वेगवेगळे उपक्रम ते घेत असतात. आज त्यांचा 17वा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि इथून पुढं त्यांच्या हातून असंच चांगले सामाजिक कार्य घडत राहावं अशी प्रार्थना करतो. धन्यवाद.
नमस्ते, मी श्याम शिंदे, महाराष्ट्र मंडळ कुस्ती कोच. आदरणीय डॉक्टर मदन कोठुळे सर, क्रीडा सेलचे शहराध्यक्ष राष्ट्रवादी, हे नेहमी आम्हाला स्पर्धेला मदत करत असतात. काही मार्गदर्शन वेळोवेळी करत असतात. खेळाडूंना काही अडचणी असतील तर असे त्यांची आम्हाला काय मदत होत असते. तर ही मदत होत असताना त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आम्ही आशीर्वाद द्यावा म्हणून सरांना शुभेच्छा देतो महाराष्ट्र मंडळ तालमीकडनं. धन्यवाद.
माझा जवळचा मित्र मदन कोठुळे याच्या 70व्या वाढदिवसानिमित्त मी आपल्या सर्वांतर्फे मनापासून शुभेच्छा देतो. अगदी लहानपणापासनं प्रत्येकाच्या घरी येणं जाणं होतं, आमची मैत्री वाढत गेली आणि मदननी जी काय प्रगती केली ती खूप कष्ट घेऊन केली. शिक्षण तर केलंच केलं, पण मुष्टियुद्ध म्हणजे बॉक्सिंग या क्षेत्रात त्यांनी खूप मोठं नाव केलं. आज तो बॉक्सिंगचा पहिल्यांदी महाराष्ट्राचा पंच झाला, त्याच्यानंतर भारतीय मुष्टियुद्ध संघटनेचा पंच झाला आणि आता आंतरराष्ट्रीय पातळीवर तो पंच म्हणून काम करतो. आणि याचा आमच्यासारख्या मित्राला खूप अभिमान आहे. कदाचित या गोष्टी मुजुमदार सरांना माहिती नसतील, पण मदननी अनेक मुष्टियुद्ध स्पर्धा महाराष्ट्रात, पुण्यात, भारतात सगळीकडे त्याची ख्याती केली. अनेक ठिकाणी स्पर्धांचं आयोजन केलं. आणि मला आठवतंय मदन की आपण सिम्बायोसिसमध्ये सुद्धा एक आंतरराष्ट्रीय स्पर्धा भरवली होती आणि त्याच्यामध्ये केनिया, नायजेरिया, इथोपिया, सुदान अशा अनेक राष्ट्रांमधल्या विद्यार्थ्यांनी त्या मुष्टियुद्ध स्पर्धेमध्ये सहभाग घेतला होता.
तर अशा मदनला माझ्यातर्फे, सिम्बायोसिस परिवारातर्फे आणि माझ्या सगळ्या जमलेल्या उपस्थित मित्र परिवारातर्फे 70व्या वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम मी शुभेच्छा देतो.
आज 1 सप्टेंबर, आपल्या सर्वांचे लाडके लोकप्रिय श्री मदन कोठुळे सर यांचा आज 70वा वाढदिवस आहे आणि आज बहुसंख्येने इथं सर्व त्यांचा मित्र परिवार, आपल्या भागातील सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, गणेश मंडळाचे लोक सर्वजण इथं आज आलेले आहेत आणि आज एक फार छान कार्यक्रम आम्हाला सर्व जुन्या मित्रांना देखील त्यांच्यासोबत अनुभवता आला. आज सिम्बायोसिसचे कुलगुरू आणि सर्वे सर्वा श्री मुजुमदार सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आजचा जो कार्यक्रम आहे संपन्न झाला आणि ग्रंथतुला करून सरांना देखील, मुजुमदार सरांनाही खूप आनंद झाला की आज असा सामाजिक उपक्रम सरांच्या हस्ते घडलेला आहे आणि त्यांनीसुद्धा खूप शुभेच्छा दिल्या. काही चांगले गोष्टी आम्हालासुद्धा सर्व आलेल्या उपस्थितांना ऐकायला मिळाल्या की काहीतरी वेगळा कार्यक्रम आम्ही आज अनुभवू शकलो. आज आमच्या कल्पना कट्ट्याच्या वतीने देखील आम्ही सर्वांच्या वतीने त्यांना या आजच्या 70व्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांनी पुढील आयुष्यामध्ये आपल्या येणाऱ्या निवडणुकांमध्ये देखील चांगले काम करून कुठेतरी आपले यशस्वी महानगरपालिकेमध्ये पदार्पण करावे अशी सर्वांच्या वतीने भावना व्यक्त करतो. धन्यवाद.
पुणे शहर राष्ट्रवादी क्रीडा सेलचे अध्यक्ष माननीय मदन सर कोठुळे यांच्या आज वाढदिवसाला मोठ्या संख्येने त्यांचा मित्रपरिवार उपस्थित होता. या कार्यक्रमाचे म्हणजे वैशिष्ट्य म्हणजे पुस्तकरूपी तुलेनी सरांचा आज वाढदिवस झाला आणि शाहू फुले आंबेडकर या विचारांना मानणारे सर हे खऱ्या अर्थाने आज वाढदिवस कसा करावा हे सुद्धा समाजाला त्यांनी आज मेसेज दिलेला आहे. आणि ह्या ज्या पुस्तक आज गोळा झालेले आहेत ते एका गरजू संस्थेला देण्याचं सरांनी ठरवलेलं आहे. मी या प्रभागामध्ये जेव्हा काम करतो तेव्हा आम्ही महाविकास आघाडीमध्ये काम करत असताना माननीय मदन सरांचं एवढं आम्हाला मार्गदर्शन आहे की समाजामध्ये राजकारण शून्य करता सामाजिक कार्य मोठ्या प्रमाणात करा, असं जे सरांचं ब्रीद वाक्य आहे ते आम्ही यामध्ये 100% फॉलो करतो. आणि सरांनी सांगितल्याप्रमाणे प्रभाग क्रमांक 27मध्ये आम्ही आज अनेक उपक्रम केलेले आहेत आणि आगामी काळात सुद्धा ज्यावेळेस इलेक्शन लागेल तेव्हा या सर्वांमध्ये सर 100% उमेदवार पण असतील आणि ते 100% तिथं निवडून देखील येतील असं महाविकास आघाडी म्हणून मी या ठिकाणी तुम्हाला जाहीर करतो. आणि सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांकडून आणि काँग्रेसच्या युवक काँग्रेस म्हणून सरांना मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
काँग्रेस पक्षातर्फे मी सर्वप्रथम मदन सरांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. सरांबरोबर काम करत असताना एक अशी जाणीव झाली की राजकारण हा सरांच्या वैयक्तिक जीवनामध्ये कधीच नाही, फक्त समाजकारण, लोकांच्या समस्या काय आहेत, काय करून समस्याचं निवारण काय करणं, हे आम्ही मदन सरांकडनं शिकलो.
आणि हेच वारसा आम्ही पुढे नेण्याचा प्रयत्न करू. परत एकदा त्यांना शुभेच्छा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे पुणे शहर क्रीडा सेलचे अध्यक्ष डॉक्टर मदन कोठुळे सर हे क्रीडा क्षेत्रात उल्लेखनीय काम यांचं आहे. असे बरेचसे विद्यार्थी त्यांनी घडवलेत जे आता राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरती मुष्टियुद्ध खेळत आहेत किंवा काही बाकीच्या खेळांमध्ये पण त्यांनी सर्वांना कबड्डी असू, खो खो असू, या खेळातील जो कुठला गरीब मुलगा असेल किंवा काय त्याला बाबा खेळायची आवड आहे, पण अशा मुलाच्या पाठीमागे राहून त्यांनी त्याला प्रोत्साहन द्यायचं काम केले आणि असे विविध खेळाडू त्यांनी आत्तापर्यंत घडवले. अशा डॉक्टर मदन कोठुळे सरांना आमच्या राष्ट्रवादी युवक काँग्रेसतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मी आमचे मदन कोठुळे सर, आमचे मार्गदर्शक, यांच्या वाढदिवसाच्या कसबा मतदारसंघ व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीने सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आमच्या सगळ्या कसबाच्या लोकांनी हे नंबर प्रभाग नंबर 25 आले.
आंतरराष्ट्रीय मुष्टियोद्धा परीक्षक, पंच आणि खेळाडूंचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान आमचे सहकारी माननीय डॉक्टर मदन कोठुळे आज 70 वर्षापर्यंत पदार्पण करीत आहेत. पुणे शहराचे संस्कार आणि संस्कृतीचं एक उत्तम उदाहरण त्यांच्या या वाढदिवसाला आज आपल्याला इथं पाहायला मिळालं. त्यांनी त्यांची तुला पुस्तक रूपाने केली, ज्ञानदानाचं कार्य त्यांच्या ह्याच्यातून आपल्याला आज दिसून आलं. त्यांच्यासाठी माझ्या ह्या दोन ओळी. हाक मारता धावून येती प्रसिद्धीची नसे हाव, हाक मारता धावून येती प्रसिद्धीची नसे हाव, पुण्यनगरीचे आहे भूषण मदन कोठुळे एकच नाव, मदन कोठुळे एकच नाव. आपल्याला वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. माझ्या ज्ञानाई फाउंडेशन कला साहित्य विचार मंच आणि नरके परिवाराच्या वतीनं आपल्याला शरदः शतम.
डॉक्टर मदन कोठुळे यांच्या 70व्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. त्यांनी आयुष्याचे झाले 70, त्यांनी दिले आयुष्याला उत्तर, असे आमचे सर सर्व गुण संपन्न, शालेय जीवनातला संघर्ष, चिकाटी, ध्येय पूर्तीचं पुस्तकातून मस्तकातून मस्तकातून पुस्तकात जाणारे आदर्श शिक्षक कोठुळे सरांना लक्षावधी शुभेच्छा.